लेकी बाळी व अशी रेसिपी करून दाखवते तर तुमच्या युट्यूबवर सुद्धा नाही आहे. सगळं नवं नवं करून खाता तुम्ही नाही म्हणून हे युट्यूबवर नाही. कसं लागत ते पण दाखवते, काय काय सामान लागत ते पण दाखवते. आता ह्या बघा, एवढ्या बचकभर गवारी शेंगा घेतल्या, 10-15 मिरच्या घेतल्यात, चमचभर मीठ घेतलंय, एवढे शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी, 10-12 कांड्या लसणाची घेतल्यात. आता या गवारी शेंगा आपल्याला धुवून घ्यायच्या, कमवून घ्यायच्या, मवा असतो म्हणून शिन धुवून घ्यायच्या. आता गवारी शेंगा धुयाला टाकी ते. आता तवा टाकी ते भिजू घातल्या, तवा तवा तापन, तवा तापला का मग शेंगा टाकी ते, मग शेंगा भाजून घेते, मग मिरची भाजीते, मग शेंगदाणे भाजीते आणि मग पाट्यावर नाही तर तव्यावर रगडीते. अहो का अशा चोळू चोळू घ्यायच्या, ते आपल्या घरच्या शेतात पण मावा बिवा राहतो म्हणून धुवून काढायच्या. चांगला तापला लेकी बाई हो आपला. आता शेंगा टाकून घेते. बसूस तर चांगल्या भाजायच्या, काळ्या काळ्या होऊस तर चट्टे पडूस तर भाजायच्या आणि नंतर काढून घ्यायच्या. आणि मग मिरच्या आणि ते परत भाजायला टाकायचं, त्याला झार टाकून परत आंबळ उंबळ भाजायच्या. तुम्हाला जसं वाटन तसं वाटून खात जा. मग पाटे वाटा नाही तर तयार वाटा, शेंगदाणे लसूण घालून मीठ घालून, एवढंच सोपं आहे हे. आणि करून खात जा. हे पगार कसं चवीला लागत. जुन्या काळातल्या मिरची आम्ही अशा आपण आता शेंगदाणेच घालून खातो, शेंगदाणे घालून नाही खात जायची बावाडीना, तर ही शेंगदाण्याच्या वरली चटणी लागत. याची मिरची म्हणते तर शेंगा भाजून मिरची. घरात जरी भाजी बनलेली की बाई हो, तर त्या भाजीला तुम्ही खाणार नाहीत, पण ह्याच मिरचीला खाणार तुम्ही. कसं का ही जुनी मिरची आहे, शेंगाची मिरची म्हणते त्याला, शेंगाची चटणी. मिरची भाजून याच्यात शेंगदाणे लसूण घालून मग पाट्यावर रगडा नाही तर तव्यावर रगडा, पण भाजी नाही खायची, पण ही मिरची खाता. कशा संग बाजरी संग, भाकरी संग खा, ज्वारीच्या भाकरी संग खा, चपाती संग खा, कशा संग खा, लई भारी लागत ही मिरची. आणि आठणूक करताना आजीची खरंच आजीनं मिरची दाखवली आपल्याला, अशीच करून खात जाऊ. अशा चटके भाजूस तर भाजून घ्यायच्या लाल जरद ह्या शेंगा. तेल नाही टाकायचं, अगोदर भाजू भाजूच घ्यायच्या. कवळ्या शेंगा मात्र निबार नाही घेत जायच्या.
अशी मेथीची भाजी कशी लागती, त्या फार्माची चटणी लागती ही. अशा पांगून भाजी जायच्या, मग चांगले चटकणी बसती त्यांना. एकर एक पडलो मग चटकणी बसत नाही. चटण्या बस तर शेंगा भाजल्या आता आपल्याला काढून घ्यायच्या आता. हा बघा, मिरच्या टाकायच्या. आता मिरच्या टाकल्या भाजायला. आता ह्या पण अशा चटकण्या बसू तर भाजायच्या. आता बघा की बाळी हो, चटके बसू तर मिरच्या झाल्या. आता आता तेल टाकीते, परत शेंगा टाकीते, परत शेंगदाणे टाकीते, बाजू बाजू घेते आणि मग नंतर खाली उतरते. हा बघा शेंगा टाकल्या. आता आता हे शेंगदाणे टाकीते. हा बघा शेंगदाणे टाकले. आता असं भाजायचं. शेंगदाणे, मिरची, शेंगा तिन्ही मिस्क भाजील आता परत. आणि आता त्या जरशी चटके बसले का शेंगदाण्याला आणि मिरचीला आणखीन खाली उतरून घ्यायच्या. आणि कांद, मीठ आणि लसूण उतरून घ्यायचं आपल्याला. आता चांगलं भाजलंय, लय जळाली मग काळं भंगार होतं. आता लसूण टाकीते, थोडंसं मीठ टाकीते चवीला. आता येव खालवर करून घेते. बघा आता मिरची कशी होती आपली. आता नेऊन देते जरशी. ऊन ऊन जर वाटली तर काळी भांगार उठती. प्लेटीत काढून घेतली मिरची, शेंगा, लसूण, शेंगदाणे, मीठ एवढं. आता पाट्यावर मी घसरा देते. बरं आहे का लेकी बाळी हो? चांगली आहे का मिरची? आणि एकदा खाच तुम्ही, उद्या उद्या खा नाही तर परत दिवशी खा आणि मग मला सांगा. आणि आवडली तर परत इथं या आजीला भेटायला, आजी करून घालीन तुम्हाला अशी मिरची नाही जर आली तिथं तर.
ती मिरची रेडी झाली, आता काढून घ्यायची आपल्याला.